हॅलो सर, तुम्ही जर हॉल किंवा मंगल कार्यालय चालवत असाल आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला कस्टमरचं बिल कोटेशन बनवण्यासाठी बिलिंग सॉफ्टवेअर पाहिजे असेल, कंप्लीट मराठी सॉफ्टवेअर आपल्याकडे अवेलेबल आहे. लोकल लँग्वेजमध्ये वापरू शकता, वापरण्यास पण एकदम सोपं आहे. इथे सेल बटनला क्लिक करायचं, इझिली सिंगल क्लिकवर तुम्ही बिल बनवू शकता. ओके सर, तुमचे जेवढे मेनू किंवा तुमचे जेवढे प्रोडक्ट्स त्याच्यामध्ये ॲड करू शकता. पूर्ण मराठी लँग्वेजमध्ये आहे सॉफ्टवेअर सर. न्यू बटनला क्लिक करायचे. ऑलरेडी बिल बनवले कस्टमर्स तुम्हाला इथे दिसतात. नवीन कस्टमर ॲड करण्यासाठी, नवीन बिल बनवण्यासाठी याच्यामधून तुम्ही एस्टिमेट कोटेशन वगैरे देऊ शकता. न्यू बटनला क्लिक करायची. ओके, एंटर एंटर करत यायचं. इथे कस्टमर ॲड करण्यासाठी इथे सिम्पल प्लस बटनला क्लिक करायचं. ओके, इझिली तुम्ही तुमच्या लोकल लँग्वेजमध्ये बिलिंग सॉफ्टवेअर वापरू शकतो. ओके, मी आता एक नवीन कस्टमर ॲड करतोय. ओके, एकदम सोपं आहे बघा. इंग्लिश टाईप केलं की ऑटोमॅटिक मराठी टाईप होतं. ओके, सर्व प्रकारचे बिलिंग सॉफ्टवेअर आपल्याकडे अवेलेबल आहे सर. तुम्हाला जेवढी माहिती पाहिजे तेवढी इथे तुम्ही माहिती ॲड करायची. इंग्लिश टाईप केलं की ऑटोमॅटिक ट्रान्सलेट होतं मराठीमध्ये. त्याच्यानंतर तुमचा का जर कस्टमरचा पॅन नंबर, आधार कार्ड वगैरे घ्यायचा असेल तो पण तुम्ही इथे टाकू शकता. ओके, बाकी जी एस टीचं वगैरे बिल द्यायचं असेल तर जी एस टी पण मेंटेन करू शकता आपल्या सॉफ्टवेअरमध्ये. ओके, इथून सेव्ह करायचं. ओके, का इथे लगेच आपला कस्टमर ॲड झाला बघा. एंटर एंटर करत यायचं. एंटर केलं की इथे सगळे आपले प्रोडक्ट येणार. तर सपोज हॉल नंबर कोणता आपण बुक करतोय किंवा कोणता आपण कस्टमरने बुक केला आहे किंवा कोणता फायनल करतोय इथे सिलेक्ट करायचा. ओके, हॉल नंबर असे तुमचे जेवढे एक नंबर, दोन नंबर तेवढे ॲड करू शकता. ओके, इथे आता मी हा हॉल नंबर घेतो, <clears throat> ए सी हॉल. रेट आहे तो काय आपल्या याच्याप्रमाणे जे काय भाड्याप्रमाणे असेल तर आपण ॲड करू शकतो, जे काय फायनल होईल ते. ओके, प्लस आपले काय मेनू वगैरे पण इथे तुम्ही ॲड करू शकता. सपोज पाचशे प्लेट रेट काय असेल तर तुम्ही तुमच्या याच्याप्रमाणे लावू शकता किंवा डिस्काउंट वगैरे पण देऊ शकता सर. ओके, वापरण्यास एकदम सोपं आहे बघा सर. एकदम सिंगल क्लिकवर तुम्ही बिल जनरेट केलं, इझिली बिल तुम्ही कस्टमरला प्रिंट काढून देऊ शकता. <clears throat> प्लस ओके, बिल सेव्ह केलं की सेव्ह होईल. ओके, प्लस हेच बिल तुम्ही डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला पण सर पाठवू शकता सिंगल क्लिकवर. ओके, बघा असं परफेक्ट तुमचं बिल फॉर्मॅट जनरेट होईल. तुम्हाला पाहिजे असं अट्रॅक्टिव्ह बिल फॉर्मॅट पण आपल्याकडे बनवून भेटेल. वरती bank details, Q R code वगैरे सगळं तुम्हाला याच्यामध्ये सेट करून भेटेल. बाकी तुम्हाला ज्याप्रमाणे तुमचा लोगो वगैरे लावायचा ते पण भेटून जाईल. इथे तुमच्या वर डिटेल्स येतील मंगल कार्यालयाचे, हॉलचे. इथे कस्टमर डिटेल्स येईल, बिल नंबर, बिल डेट का त्याला तपशील दिला आहे ते पण तपशील जसे प्रॉपर डिटेल्स येईल. हॉल नंबर किती, किती प्लेट का याप्रमाणे परफेक्ट आपलं बिल जनरेट होईल सर.
ओके, अशा प्रकारे तुमचा ओके अशा प्रकारे आपण इझिली कस्टमरचा ह्याच्यामध्ये बिल बनवू शकतो. याच्यामध्ये बरेच ऑप्शन आहेत अजून, बिल, चलन, कोटेशन, त्याचं आउटस्टँडिंग वगैरे सगळं मॅनेज करू शकता. कोणाला एस्टिमेट कोटेशन द्यायचं ते पण मॅनेज करू शकता. ओके, असं हे मंगल कार्यालयासाठी सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. कंप्लीट मराठी लँग्वेजमध्ये तुम्ही हे सॉफ्टवेअर वापरू शकता, बिल वगैरे बनवू शकता. वापरण्यास एकदम सोपं आहे. ओके, अधिक माहितीसाठी आम्हाला कॉल करा. तुम्हाला फ्रीमध्ये डेमो पाहिजे असेल तर डेमो पण आपल्याकडून भेटेल. ओके, आणि हे तुम्ही डायरेक्ट कस्टमरला व्हॉट्सअपला पण पाठवू शकता आपल्या सॉफ्टवेअरमधून बिल. ओके, अशा प्रकारे मंगल कार्यालयासाठी सॉफ्टवेअर आहे. बाकी इतर सगळ्या ट्रेडसाठी आपल्याकडे सॉफ्टवेअर्स मराठी लँग्वेजमध्ये पण अवेलेबल आहेत. तुम्हाला कोणतं सॉफ्टवेअर पाहिजे तुम्हाला नक्की कळवा सर. Okay, thank you.